भाटकी गावच्या विद्यमान महिला पोलीस पाटील हर्षदाशिर्के यांच्या भोवतीचे वाद पुन्हा एकदा गाजत आहेत. आधीच दुहेरी शासकीय मानधन घेतल्याप्रकरणी त्यांच्यावर कारवाईची टांगती तलवार असतानाच आता तिहेरी शासकीय लाभाचा ठपका त्यांच्या नावावर बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्याचे कारण म्हणजे भाटकी गावचे दादा धोंडीबा कोडलकर यांनी प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्याकडे लेखी अर्ज सादर करून हर्षदाशिर्के यांना पोलीस पाटील पदावरून बडतर्फ करण्याची मागणी केली आहे. कोडलकर यांच्या तक्रारीनुसार हर्षदाशिर्के या माण पंचायत समितीच्या उमेद विभागाअंतर्गत ICRP पदावर कार्यरत असताना त्या एकाच वेळी पोलीस पाटील पदावरून देखील शासकीय मानधन घेत होत्या. या दोन्ही पदांवरून मानधन आणि पगार घेतल्याचे पुरावे उपलब्ध असल्याचे त्यांनी अर्जात नमूद केले आहे. अर्जासोबत प्रसिद्धी माध्यमांमधून प्रसिद्ध झालेल्या बातम्यांची कात्रणेही दादा कोडलकर यांनी आपल्या तक्रार अर्जासोबत जोडली आहेत. तसेच सदर अर्जात हर्षदाशिर्के या गावात राजकारण करत असल्याचा आरोपही दादा कोडलकर यांनी केला आहे. याव्यतिरिक्त शिर्के यांनी कैलासवासी सुखदेव पाटील सार्वजनिक ग्रंथालय आणि वाचनालयात शिपाई पदावर देखील काही काळ काम केल्याचा उल्लेख अर्जात करण्यात आला आहे. त्यामुळे हर्षदाशिर्के या तिहेरी शासकीय लाभ घेतल्याच्या संशयाखाली आल्याने या प्रकरणाने नवीन वळण घेतले आहे. या संदर्भात प्रशासन पातळीवर चौकशी सुरू असून गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांनी अप्परतहसीलदार मीना बाबर यांच्याकडे अहवाल सादर केला आहे. त्यांना याबाबत विचारले असता सोमवारी प्रांताधिकारी यांना अहवाल सादर होईल असे त्यांनी सांगितले होते. त्यामुळे अहवाल प्राप्त होताच या प्रकरणात योग्य ती कारवाई करू असे सांगणाऱ्या प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या कार्यालयातून लवकरच कारवाईचा आदेश होण्याची शक्यता आहे.